स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्री वीरभद्र सार्वजनिक देवळे व उत्सव ट्रस्ट राहता श्री महादेव मंदिर जीर्णोद्धार सोहळा दिनांक एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. या महादेव मंदिर जीर्णोद्धार सोहळ्यासाठी राहता ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वीरभद्र देवालयाच्या वतीनं करण्यात आलंय. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री महादेव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त गावातून शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत श्री महादेव मंदिराचा कळस, मारुतीरायाची मूर्ती, कासव, महादेव पिंड, नंदी, घंटा, नाग तसेच अभिषेकासाठी लागणारे कलश, गणेशाची मूर्ती आदींचा समावेश होता. या मिरवणुकीदरम्यान राहता शहरातील गळवंती मार्गानं महिलांनी सकाळी सडा रांगोळी काढत या शोभायात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. तसेच महिलांनी ठिकठिकाणी शोभायात्रेचं औक्षण करून स्वागत केलं. राहता शहरातील भजनी मंडळानं या शोभायात्रेत सहभाग घेतला होता. यावेळी वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, उपाध्यक्ष सचिन बोठे, विश्वस्त राजेंद्र गायकवाड, सागर सदाफळ, जबाजी मेचे, निवृत्ती बनकर, चांगदेव गिधाड, सुधाकर कुंभकर्ण, प्रवीण सदाफळ, चांगदेव गाडेकर, देवीदास सोनटक्के, दिलीप वाघ, सुरेश बोठे, मिलिंद गाडेकर, विजय सदाफळ, रावसाहेब धुमसे, ज्ञानेश्वर गाडेकर, अरविंद गाडेकर, अनंत गजानन लावर, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार दिनांक एक, दोन आणि तीन फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या एक तारखेला सकाळी महादेव शिवलिंग तसेच नंदी आणि कळस यांची मिरवणूक शहरातून काढली गेली. त्यानंतर या ठिकाणी जी विधी आहे तो विधी या ठिकाणी सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये तो विधी या ठिकाणी सुरू आहे. आणि आज संध्याकाळी साडेसहा वाजता महामुनी यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसंच दिनांक दोन दोन फेब्रुवारी या दिवशीही या ठिकाणी हा विधी सुरू राहणार आहे. तसेच तीन दोन फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता रामानंदगिरी यांच्या शुभ हस्ते कळशाचं या ठिकाणी पूजन होऊन कळसारोहण होणार आहे. त्याच्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. लोकार्पण सोहळा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसंच वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीनं साहेबांनी या ठिकाणी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी, अंतर्गत सुशोभीकरणासाठी तीस लाख रुपये या ठिकाणी दिलेले आहे. तसंच वीरभद्र देवस्थानचा क वर्ग वर्गामध्ये समावेश केला, त्यानिमित्ताने विश्वस्तांच्या वतीने नामदार राधाकृष्ण साहेबांचा या ठिकाणी पेढे तुलाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर गुरुकुलाचे संस्थापक हरिभक्तपरायण नवनाथजी महाराज म्हस्के यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच मा कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद ठेवलेला आहे. अशोक कुमार लोढा यांचा तो महाप्रसादाचा या ठिकाणी त्यांनी महाप्रसाद दिलेला आहे. तरी या कार्यक्रमाचा शहरातील भाविकांनी लाभ घ्यावा, उपस्थित राहून आपली उपस्थिती या ठिकाणी देऊन लाभ घ्यावा अशी विनंती.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.